नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना येणार आता समोरचे सोन्याचे दिवस अशा ताज्या बातम्या अनेक वर्तमानपत्रामध्ये झळकत आहे. कारण आताच अधिवेशन संपले आहे आणि त्यामध्ये भली मोठी अशी माननीय मुख्यमंत्र्यांकडून घोषणा झाली आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली आहे. नेमकी कर्जमाफी कोण्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, नेमकी कर्जमाफी किती लाखपर्यंत मिळणार आहे, नेमकी कर्जमाफी खरंच मिळणार आहे की नाही, या संभ्रमात काही शेतकरी आहे तर काही शेतकरी आनंदात आहे. बातम्यांचा असा प्रसार झाला आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असे आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. मागील काही काळामध्ये शेतकरी ह्या दुष्काळग्रस्त परिस्थितीमुळे, अवकाळी पावसामुळे किंवा अनेक एक ना अनेक रोगामुळे प्रादुर्भावाच्या पिकामुळे नेस्तनाबूत झालेले आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांची कर्ज भरण्याची देखील ऐपत झालेली नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा निसर्गाचा प्रकोप कधी कोपेल आणि शेतकरी कधी मोडकीस येईल, त्यामुळे आपले कर्ज भरणे हे दिवसेंदिवस हे कठीण होत आहे. त्यामुळे आता हा मोठा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे की कर्जमाफीचा. तर मागील 2015 ते 2019मध्ये महात्मा फुले कर्जमुक्ती योजना राबवून त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली होती आणि त्यामध्ये जो शेतकरी रेग्युलर कर्जदारक होता त्यांना देखील 50,000पर्यंत सानुग्रह राशी मिळाली होती. पण त्यामध्ये एक जाचक अटी अशा लागलेल्या होत्या शेतकऱ्यांना, त्यामध्ये काही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आणि काही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. आणि शेतकरी हा दिवसेंदिवस अवकाळी पावसामुळे हा मेटाकुटीस येत आहे. हाती आलेलं पीक हे भरभर पावसामध्ये ओलं चिंब होऊन ते देखील नेस्तनाबूत होत आहे. यामुळे शेतकरी हा पूर्णतः पीक वाया गेल्याने कर्ज हा भरू शकत नाही. त्यामुळे हे कर्जमुक्ती योजना नव्याने आणून आता बघूया यामध्ये किती जाचक अटी आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती. मागील काही काळामध्ये 1.5 लाखाच्या वर ज्या शेतकऱ्यांचे कर्ज होते त्या शेतकऱ्याचे माफ झालेले नाही. कारण आधी 1.5 लाख भरा त्याच्यानंतर वरचे माफ होणार असे देखील जाचक अट हे मागील कर्जमाफीमध्ये होते. परंतु त्यामध्ये काय झालं, त्या बँक सोसायटीच्या मार्फतमध्ये काही शेतकऱ्यांचे पुनर्गठन ऑटोमॅटिक हे पुनर्गठन झाले, त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं. ते पण आता पुनर्गठनवाल्यांना देखील माफ होणार की नाही होणार हा देखील भला मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. कारण त्या संभ्रमामध्ये, कारण हा बातम्याचा प्रसार असा होत आहे की मागील काळामध्ये पण असंच बातम्याचे चांगला स्फोट झाला होता, त्यामध्ये शेतकरी खुश झाला, आनंदी झाला, आपले कर्ज माफ होणार ह्या चिंतेमध्ये तो चांगला सुखाची झोप घेत होता. पण शासनाच्या इतक्या भल्या मोठ्या अटी टाकून ठेवल्या होत्या, त्यामध्ये त्या अटीच्या जाचक अटीमध्ये तो असा अडला की त्याचा कर्ज माफच झालं नाही. असे देखील शेतकरी काही आपल्या भागामध्ये आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना देखील हे अशा उडत्या बातम्यावर आणि अफवावर विश्वास न ठेवता आपल्या सोसायटीमध्ये जाऊन, बँकेमध्ये जाऊन चांगली विचारपूस करून पर नंतरच आपण या अफवांवर विश्वास ठेवा की खरंच कर्जमुक्ती कर्जमाफी होणार आहे का, किती लाखापर्यंत होणार आहे, आपलं कर्ज 1.5 लाखाच्या वर आहे की खाली आहे, कर्जमाफी योजना 1.5 लाखापर्यंत आहे की 2 लाखापर्यंत आहे, आणि परत हे किती वर्षापासून थकीत केलेलं कर्ज माफ होणार आहे, 2015पासून आहे का 19पासून आहे की 22-23चं कर्ज आहे. आणि परत जी सानुग्रह राशी मिळणार आहे ते कित्येक शेतकऱ्यांना आजही पोर्टल हे बंद असल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना सानुग्रह राशी 50,000 रुपये जे रेग्युलर शेतकरी भरत होते त्यांना फक्त आश्वासनच मिळाले, त्याच्या व्यतिरिक्त त्यांना 50,000 रुपये सानुग्रह राशी देखील मिळाली नाही. असे एक ना अनेक भरपूर लाखो शेतकरी आहे ज्यांना ते 50,000 रुपये मिळालेले नाही. याच्या देखील ज्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचे सानुग्रह राशी मिळाली नाही अशा देखील बातम्या अनेक अशा प्रसार झालेल्या आहे, तरी देखील त्यांना अद्यापपर्यंत मिळालं नाही. आता बघूया समोर आता काय त्यांना देखील किती दिवसात 50,000 रुपये रेग्युलर कर्जदारांना मिळणार आहे, की ह्या वर्षामध्ये जे शेतकरी रेग्युलर होते त्यांना देखील मिळणार आहे की नाही मिळणार आहे. आणि परत जे आधी मग थकीत होते 2020पासून, 2019पासून, 2015पासून त्यांना किती लाखापर्यंत कर्जमाफी होईल हे देखील आता समोर आपण पाहूया किती होणार आहे, का होणार आहे. कारण हा दिवसेंदिवस हा शेतकरी हा कर्जाच्या डोंगरामध्ये हा फसलेला आहे. कारण निसर्गाचा लहरीपणा हा कधी येऊन कधी त्यांचं पीक हे नेस्तनाबूत करण आणि कधी शेतकरी हा मोडकीस येईन आणि कधी त्याचा आशेचा डोंगर हा नेस्तनाबूत होऊन जाईल हे देखील काही सांगता येत नाही. कारण शेतकरी हा कर्जाच्या डोंगराच्या नेहमी बुडाशीच राहतो. असा आहे शेतकरी मित्रांनो, बातम्याच्या अशा अफवामध्ये कुणी फसवू नका आणि कर्जमाफीचा विषय हा डोक्यावर घेऊन नाचू नका. कारण परिपूर्ण जाचक असा विषयाचा अंदाज घेऊनच त्याची परिपूर्ण बँकेत जाऊन आपल्या सोसायटीमार्फत जाऊन विचारपूस करूनच नंतरच आपण त्या गोष्टीवर विश्वास ठेवावा. कारण बातम्याचा प्रसार हा कधी अफवा असू शकतो. कारण घोषणा करणं हे काही हे नाही आहे. घोषणा किती लाखाची करता येते, पण आपली स्वतःची कर्जमाफी कशी होऊ शकते आणि होणार आहे की नाही होणार याचं परिपूर्ण ज्ञान आपल्याला तिथं गेल्यानंतरच मिळणार आहे. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, नमस्कार. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत राहू. नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.